Good morning friends, आलो आहे सकाळी ब्लॉग घेऊन मित्रांनो. तर आज कुंभार पिपळगावाचा बाजार आहे आज बी. तर तुरी न्यायचं आहे पहा. तर तुरीला काहीतरी शॅम्पल येतो आहे, गेल्या वेळेस जाण नाही झालं माझं. तर बघत राहा मित्रांनो व्हिडिओ. इकडं गाडी सोडली पहा आपलीवाली. फायनली बाजार गिजार करून आलो आहे. तर आलो आहे रानामध्ये अजून. तर 4 वाजलेच पाहता. तर मोटर चालू केली पहा. तर बाजरीला पाणी द्यायचं आहे आज. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर फायनली मोटर चालू झाली मित्रांनो. हे पहा, ह्या साईडनं पाणी येऊ लागलं बा. आता विहिर्या मारून जरा बाजरी जरा चांगली वाढली आहे आता. युरियाचं पावर तसं असतं. त्या साईडनं मोटर चालू आहे. तर वातावरण तर एकदम फ्रेश आहे. तर आता 4 वाजले समजा, लाईट आली 4 वाजता. ह्या साईडनं वरचं गहू आहे मित्रांनो आपल्याला. तर त्यालाही ह्या 2 दिवसामध्ये पाणी सोडायचं पाहता. कसे दिवसाच्या गॅपमध्ये पाणी दिलं ना मित्रांनो, तर रातच्याला डुकराचं याचं जरा भेव राहत नाही जरा. ते आताच सोशल मीडियावर एक आपल्या हिंगोली जिल्ह्यातील एक घटना व्हायरल झाली होती मित्रांनो.
तर ते कसं डुकराने एका माणसाचा हात फाडलं होतं, छाती फाडली होती. तसं रात्री भेव वाटतंय मित्रांनो जरा. तर हे दिवसाच चारच्या गॅपमध्ये उरकून घेतोय त्याच्यामुळं. तर हे बाजरीचं हे दोन चार पाटे तिथपर्यंत होऊन जाते आज. त्यामुळं हे पहिला दांड चालू आहे त्याचं. तिथं पुढं <clears throat> युवराज देऊ लागले पुढं पण. तर मशीन चालू आहे मित्रांनो, पांढरा बसवायसाठी. तर मागं बगळे पहा मित्रांनो, बसलंय ऊसाच्या रानामध्ये मित्रांनो. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. बगळे भरपूर आले तो. पांधन रस्त्याचं काम चालू आहे. काय कुटाणा लावलंय मित्रांनो माझ्या मागं. तर मी पाणी देत होतो, तर भावाने सांगितलं की मशीन कशी जाय म्हणून. तर ऊन बी भरपूर आहे मित्रांनो, जरा ऊन जास्त दिसतंय जरा. तर थोडं एक तास चालणार आहे मित्रांनो अजून. तर हे पहा मित्रांनो, ह्या साईडनं ऊस, ही साईड राहिली आता रोडच्या ह्या साईडचं काढायचं राहिलं मित्रांनो. तर ही साईड झाली आता क्लिअर एक साईड. तर ह्या साईडचं काढून घेतो, 1 घंटा लागेल मित्रांनो अजून. तर हे जरा मोठाले बोराचे झाड आहे तिकडे. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. याच्यामध्ये मोहळ बी आहे मित्रांनो. तर मासे चावते एखाद वेळेस. मोहळ काही दिसत नाही, पण मासे दिसू लागलेत बा. ही नवीन लागवड आहे, यंदा लागवड केली पहा. तर हे सिंदखेडचा माणूस आहे आधुडे पाटील, त्यांच्यावाला रान आहे. इथं विहीर आहे त्यांच्यावाली. ह्या साईडनं मशीन चालू आहे.
विहीर दाखवतो मित्रांनो. ही विहीर आहे अदुडे पाटलांची. भरपूर पाणी आहे याच्यामध्ये. इथं जवळच तळ आलं मित्रांनो. तळ्याच्या योगाने जरा पाणी चांगलं आहे त्याला. हे पहा, जुनं बांधकाम त्याचं, जुनंच बांधकाम आहे याच्यावर. अशी एक मोटर आहे त्याच्यामध्ये. समजा ऊस आहे त्यांच्यावर पण. तळ्यामध्येच विहीर आहे नाही. तर आपल्यावाली मशीन चालू आहे ह्या साईडनं. इकडं पाणी शेंदायला डबा गिबा, ढोरामागच्या लोकाला प्यायला सुविधा केली त्याने इथं. वरून तार चालली मित्रांनो, जरा लईच खालून तार आहे. इथून पुढं तर लईच बोराटी झालेत रस्त्याने पहा. यालाच 1 ते 2 घंटे लागणार याला बी. तर याला उद्या काढू आता. ती मागच्या साईडची एक साईड राहायला ती काढून घ्यावं लागेल. तर ह्या साईडनं तळ आहे मित्रांनो. तळ्यामध्ये अजून बी पाणी आहे, त्याच्यामुळे ह्या साईडच्या विहिरीला चांगलं पाणी आहे. तर इकडं आलो मित्रांनो, आता बाजरीला पाणी चालू आहे ना, त्या साईडनं मशीन लावून दिली आता. तर इकडं आपले युवराज बाजरीला पाणी देत आहे पहा. इकडं बाजरीला पाणी चालू आहे. लाईट गेलती, आता मोटर चालू करायला गेलो तुम्ही. तर अशी झाली मित्रांनो आता बाजरी आपली. बाजरीला युरिया टाकलं तर त्याच्यामुळं जरा चांगलं जमली. आता दिवस मावळत बी आलाय, 5:30 वाजलेत आता. तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटेल मित्रांनो. कारण की आपण नवीन ब्लॉग काढतो मित्रांनो, काही चुकी भुली झाली आपल्याकडून तर माफ करा मित्रांनो. आणि कोणी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.